कथा जशी आता वळण घेतीये त्यामुळे सुद्धा वेगळ्या पद्धतीच्या मजा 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 आता व्हायला लागल्यात. मजा येते काम करताना, कारण आमचं टेम्परामेंट खरं म्हणजे फार सारखं नाहीये. त्याची खूप जास्त एनर्जी आहे आणि माझी त्या मानाने कमी आहे, पण ती बॅलन्स होते असं मला वाटतं, जे महत्वाचं असतं खूप रोज काम करताना.
हो हो.
जाताना 20 मिनिटं, जाताना परत 20 मिनिटं लागणार आपल्याला. पण जसं बाहेर आलो, एक गाडी मिळेना,
बर.
एक माणूस दिसेना रस्त्यावर, आणि संध्याकाळी 5ची वगैरे वेळ आणि कोणीही दिसेना. बरं, एक दोन टू व्हीलरवाले त्यांना हात दाखवा, कोणी थांबलं नाही. म्हणलं आता काय करायचं, आणि वेळ जात चालली. म्हणलं शो आहे, आता कसं पोचू मी?
Sukh Kalale मालिकेच्या मी सेटवर आहे आणि ज्या जोडीबद्दल मी बोलते ती जोडी आता तुम्ही गेस करण्यापेक्षा बघाच, हीच ती जोडी आहे. हे आता तुम्हाला इथे कॅमेरा पॅन झाल्यानंतर जे बॉन्डिंग दिसतंय ते ऑनसेट बॉन्डिंग आहे. सौमित्र आणि मिथिला, spruha Joshi आणि aashay Kulkarni आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे आणि खूप छान इंटरेस्टिंग गोष्टी तुमच्या मालिकेमध्ये विविध ट्विस्ट असेल घडत असतं. पण सगळ्यात आधी मला स्पृहाला विचारायचं आहे की सौमित्रच्या एंट्रीने तर बदल घडताना मी मालिकेत बघतोय, पण आशय सेटवर आल्यानंतर काय बदल घडले बाबा सेटवर किंवा ओव्हरऑल हा जो काही वावर आहे तर त्याबद्दल?
माझा लुक बदललाय, ओव्हरऑल मिथिलाचा लुक बदललाय, अप्रोच बदललाय, फ्रेशनेस एक नवीन कथेमुळे, नवीन पात्रामुळे, कथा जशी आता वळण घेतीये त्यामुळे सुद्धा वेगळ्या पद्धतीच्या मजा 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 आता व्हायला लागल्यात. मजा येते काम करताना, कारण आमचं टेम्परामेंट खरं म्हणजे फार सारखं नाहीये. त्याची खूप जास्त एनर्जी आहे आणि माझी त्या मानाने कमी आहे, पण ती बॅलन्स होते असं मला वाटतं, जे महत्वाचं असतं खूप रोज काम करताना.
हो हो.
सो आम्ही तरी सेटवर खूप मजा करतो, म्हणजे सीन्सच्या व्यतिरिक्त सुद्धा. सो धमाल आहे.
आणि मला असं वाटतं या बॉन्डिंगमुळे ते कॅरेक्टर जी असेल कॅरेक्टरची डिमांड पूर्ण
I am sure, कारण तुमची ऑफ स्क्रीन जी मैत्री असते, जी काही केमिस्ट्री असते, ती दिसत राहते. ती फेक नाही करतायत कधीही. म्हणजे तो प्रयत्न होऊ शकतो ती फेक करायचा, पण ते अगदीच फेक करणं फार अवघड असतं की माणूस आवडतच नाही आपल्याला आणि तरी काम करत राहा, असं इतकं नाही होऊ शकत सारखं सारखं.
हो, होत
सो
त्याला बोलायचंय काहीतरी असं मला वाटतं, इथपर्यंत आलंय पण ते माईक.
त्याच्यावर तो म्हणला मी बोलतो.
नाही नाही, मी म्हणलं की मी पण सांगेन हेच की ती म्हणतेस ते, ती म्हणते ते अगदी योग्य आहे. कारण की माझं कॅरेक्टर पण सौमित्र पण खूप एनर्जेटिक माणूस आहे. तो खूपच त्याची खूप जास्त is out there. म्हणजे आपण म्हणतो ना, काही माणसं एक असतात आणि असे झंझावातासारखे असतात की असतात ते असे, तर तेवढा तो म्हणजे सुरुवातीला तो खूपच होता. आता जरा आम्ही त्याला थोडं कंट्रोल केलंय, कारण इतक्या मुवमेंट्स आणि ह्या सगळ्याच्यामध्ये ना आणि मालिकेमध्ये पण थोडं दमायला व्हायचं आणि दिवसाला आपल्याला खूप सीन करावं लागतात, पण म्हणून त्याला एनर्जी कमी केली असं अशातला भाग नाही, पण त्याच्यात मुवमेंट्स कमी झाल्यात, पण तो आहे.
कंट्रोल केलंय.
आणि तिचं एक्झॅक्टली मिथिला हे कॅरेक्टर मला खूप ॲप्ट वाटतं, कारण ते खूप कंटेंट आहे माणूस म्हणून. स्पृहा खूप शांत आहे स्वभावाने खरं तर, म्हणजे हे आता हसणं वगैरे आपण इग्नोर करूयात, पण अपार्ट फ्रॉम that नाही, genuinely I mean she is a calm person आणि ती तिचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे आणि ते खूप वर्क होतं की त्या एनर्जीला. आणि बहुतेक ते म्हणतात तसं की अपोजिट अट्रॅक्ट, तर समहाऊ त्या मालिकेमध्ये, आमच्या या मालिकेमध्ये असं ते होण्याचे चान्सेस दाट आहेत. किंवा अशी माणसं बऱ्याचदा जवळ येतात की खूप पटकन भांडतात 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 आणि त्यांना कळतं की अरे ऍक्च्युली खरं तर मला आवडलेलं आहे किंवा हीच तर गंमत आहे वगैरे असं एक होतं.
हीच गंमत आहे.
तर मला वाटतं मे बी त्या पद्धतीनं ही गोष्ट किंवा या दोघांचं नातं पुढे जाईल.
पण देव किंवा कृष्ण आणि त्याच्याशी जोडलेल्या भावना आणि साक्षात्कार म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो, ऐकिवात असतात. तुमच्या आयुष्यात कधी असं प्रसंग आले किंवा त्यातून ती भावना निर्माण झाली की असं जाणवलंय बाबा, असं तुझ्या बाबतीत झालंय?
मी खूप मनापासून सांगेन, म्हणजे त्यात काही आता वेगळं असं हे नाही, पण माझ्या आयुष्यात मला ती अनुभूती कधी आलेली नाही. अनेक जण आपल्या आसपास असे असतात ज्यांना वेगवेगळ्या कारणामुळे ते जाणवत राहतं. माझ्यासाठी माझे आई-बाबा जे करतात ते कुठेतरी म्हणजे प्रत्येकाच्यासाठी तसं, माझ्यासाठी असं नाही की आपण तशाच पद्धतीने आपला देव किंवा आपल्या श्रद्धा शोधत राहतो. तर माझ्या आई-बाबांनी असं कधी देव सदृश मला पास ऑन केलं नाही की हा म्हणजे हे, हे म्हणजे हे, हे करायलाच पाहिजे, ते करायलाच पाहिजे. मला सगळ्यात चांगली त्यांनी गोष्ट दिली ती म्हणजे माणसं घेऊन बरोबर जायचं सगळ्यात आपल्या वाटचालीमध्ये. आणि त्यांच्यामध्ये मात्र मला कायम असं जाणवलंय की मला जेव्हा जेव्हा अडचण आली तेव्हा तेव्हा ही माझी जी जमवलेली मी माणसं आहेत ती माझ्यासाठी उभी राहतात. त्यामुळे असा वेगळा साक्षात्कार होण्यापेक्षा मला असं वाटतं की म्हणजे तो काही चमत्कार स्वरूपात माझ्या पुढे आलेला नाहीये, पण ही माणसं त्यावेळेला मिरॅक्युलसली माझ्यासोबत उभी राहिली.
कमाल.
मला आता चमत्कार साक्षात्कार अगेन ती म्हणली असं की मला पर्सनली असा अनुभव नाही, पण एक सिमिलर घटना मला घडली, पण मे बी माझ्या डोक्यात झालं की यार हे असं कसं आहे, जसं आपण कृष्ण जे तुम्ही या जन्मात पेरता किंवा करता तुम्हाला ते लगेच भोगावं लागतं किंवा त्याच्याबद्दल म्हणजे कर्म बेसिकली तुम्ही जे करता त्याचं तुम्हाला फळ मिळतं असं म्हणतात. तसंच एक कर्मावरून, आणि कर्म ही कृष्णाचीच परत फिलॉसॉफी आहे की कर्म केल्यावर त्याचं फळ तुम्हाला मिळतं लगेच, किंवा काय कर्म आपण जे कर्म करतो ते
कर्म करत राहा, फळाची अपेक्षा ठेवू नका, ही गीतेतली त्याची फिलॉसॉफी.
गीतेतली हे आहे, पण सिमिलर, पण आपण जे पेरतो किंवा आपण जे कर्म करतो त्याचं त्याबद्दल तुम्हाला भोगावं लागतं किंवा त्याचं तुम्हाला फेस करावं लागतं ते. अशी एक सिमिलर घटना माझ्या बाबतीत घडली होती. अर्थात कृष्णाला रिगार्डिंग नाही, पण मी होतो पंढरपूरला आणि पंढरपुरात एक शो होता माझा आणि मी याआधी कधीही विठ्ठलाचं दर्शन नव्हतं घेतलं, कधीच नव्हतं घेतलं आणि कधी वारी नाही केली, काहीच नाही केली. पण मला कायम आश्चर्य किंवा आजही मला फार कमाल वाटते की वारकरी आज एवढ्या श्रद्धेने जातात. अनेक लोकांना विठ्ठलाचं दर्शन नाही मिळत, फक्त कळसाला नमस्कार करतात, पाया पडतात, आंघोळ करून निघून जातात. त्यामुळे विलक्षण वाटतं मला ही गोष्ट की ती भावना आणि ते त्यांना वाटत असते. तर मी तिथे असताना म्हणलं की चला आपण दर्शन घेऊया, शो चालू व्हायला आहेत 2-2.5 तास आहेत, आपण जाऊन येऊ पटकन. मग मी विचारलं लोकल माणसाला की इथे कुठून जाऊ मी, कसं जाऊ? म्हणलं तिथे काय रिक्षा पकड आणि जा. म्हणलं ओके. मग ते एक रिक्षावाला आला, हात दाखवला, त्याने सोडलं मंदिरापाशी. आणि त्या मंदिरापाशी गेल्यावर कळलं की खूप मोठी रांग आहे, आता आत जायचं कसं, आता जायचं कसं. म्हणून मी म्हणलो आता काय करूया यार, इथपर्यंत आलोय, दर्शन नाही होणार. तर तेवढ्यात मला एक दिसलं की एक कुटुंब, त्यांची तिथे काही ओळख असेल तर असेल, त्यांनी त्या काहीतरी त्या गेटवरच्या माणसाला सांगितलं, त्याने गेट ओपन केलं आणि मी माझ्या मित्राला म्हटलं चल पटकन यांच्याबरोबर आत जाऊ, पटकन दर्शन होऊन जाईल, यांच्या मागे मागे चिकटून राहा वगैरे असं म्हणून मी त्यांच्या मागे थांबलो. आम्हाला पण आत जाऊ दिलं. त्यांच्या मागे आम्ही एक आनंदाने की कसं आपण आत शिरलोय, कसले आपण भारी, वा किती भारी, आता गेलो आत. आणि मी गेलो आणि पहिल्यांदा पांडुरंगाला पाहिलं आणि मला म्हणजे खूप मिक्स्ड फिलिंग होते माझ्यासाठी की आजपर्यंत मी इतक्या आपण लहानपणापासून खूप मंदिरात किंवा देवळात आपण जातो, पण कधी मूर्तीच्या पायाला हात नाही लावतात किंवा तिथे त्या ऍक्च्युली मूर्तीपर्यंत तुम्हाला कधी जातात नाही. तर मला वाटतं की पांडुरंग मला वाटतं भारतातलं एकमेव दैवत आहे जिथे तुम्ही त्या मूर्तीला स्पर्श करू शकता, I think so.
स्पर्श करू शकतो.
ती एक अनुभूती आहे. ते नमस्कार केला मी, पाया नमस्कार केला पांडुरंगाला, तिकडनं बाहेर आलो आणि आनंद बाहेर की आता कसं दर्शन झालंय आपलं, किती मस्त, वा. पटकन गेलो आत, झालं वगैरे. आणि जसं बाहेर आलो असं घड्याळ पाहिलं की शो चालू व्हायला एक तासभर राहिला आता, कारण या सगळ्यात एक तासभर गेलो जायला, एक पोचायला एक 25-30 मिनिटं, पुढे हा सगळा प्रकार करून आत जाईपर्यंत. आणि म्हणलं आता जाताना 20 मिनिटं, जाताना परत 20 मिनिटं लागणार आपल्याला. पण जसं बाहेर आलो एक गाडी मिळेना, एक माणूस दिसेना रस्त्यावर, आणि संध्याकाळी 5ची वगैरे वेळ आणि कोणीही दिसेना. बरं एक दोन टू व्हीलरवाले त्यांना हात दाखवा, कोणी थांबलं नाही. म्हणलं आता काय करायचं आणि वेळ जात चालली, म्हणलं शो आता कसं पोचू मी. मी आणि माझा मित्र आम्ही 8 किलोमीटर पळत गेलो तिकडे, शो तर चालू होणार आहे. आणि समहाऊ ते जे आत जाताना आणि बाहेर येताना जे एक फिलिंग होतं ना की छाला कसं आत घुसलो पण कसं पटकन दर्शन झालं, म्हणजे ते जे सगळे रांगेत उभे होते त्यांना कसं टॅकल करून आपण गेलो, पण त्याचं जे पळ होतं ते मला बाहेर आल्यावर लगेच मिळालं. आणि मला असं एक झालं की समहाऊ I felt there की मे बी त्या पांडुरंगाने बरोबर की ओके तू असं केलंस ना, कारण की अनेक चित्रपटांमध्ये पण आपल्याला दिसलं की जेव्हा पांडुरंगाचं रूप धारण करून तो मुलगा, लहान मुलगा येतो आणि तो तुम्ही काही वाईट केलं की लगेच त्याच्याबद्दल तुम्हाला ती शिक्षा तिथेच होत असते किंवा तर ते मला समहाऊ तिथे रिअलाइज झालं. आणि मग मी पोचलो शोला, पण मला जे कष्ट मी वाचवले होते ना त्या रांगेचे, ते मला पळत जाऊन करावे लागले. सो एक अशी एक अनुभूती आलेली आहे. पण अगेन आता वेगळे अनुभव असतात.
पण हा अनुभव कसा आहे सारथी बनून तू जो काही मिथिला सोबत सारथी बनलाय, तिचा मित्र सखा?
हा सुखद अनुभव आहे आतापर्यंत तरी.
तर मी ऑन स्क्रीन स्क्रीन
मी ऑन स्क्रीन बद्दलच बोलतोय, ऑफ स्क्रीन मी बोलणारच नाही.
तू बऱ्यापैकी चांगलं बोलतोस पण इतका वेळ.
नाही, येस, बऱ्यापैकी चांगला अनुभव आहे माझा ऑन स्क्रीन पण. नाही, फारच छान अनुभव आहे ऑन स्क्रीन. खूप गोष्टी करायला मिळतात नवीन कॅरेक्टर म्हणून, कारण याच्या आधीपर्यंत मी बऱ्यापैकी किंवा लोकांना माहीत होतं की हा निगेटिव्ह चांगला करतो किंवा एक निगेटिव्ह भूमिकेची एक छाप साधारण क्रिएट व्हायला लागली होती, पण ती होत असतानाच हे नवीन पात्र मिळालं. आणि मला वाटतंय की खूप घरातलं पात्र आहे प्रत्येकाच्या, म्हणजे अगदी घरातलं नसलं असं नसेल तरी पण, म्हणजे कृष्ण हा प्रत्येकाच्या घरात लहानपणापासून आपल्याला गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत, माहिती आहे, त्याचं नटखट असणं, त्याने अनेक गोष्टी करणं, त्यामुळे ते खूप घरातलं पात्र आहे. आणि असं एक पॉझिटिव्ह की सगळंच एक स्माइल करून बोलायचं किंवा एक छान ह्याने बोलायचं आहे. आपल्या आजूबाजूला खरं खरं तर अशी लोकं असतात की कायम आनंदी असतात आणि कधी कधी आपल्यालाच हे वाटतं की अरे हा आनंदी का असतो एवढा, किंवा हा एवढा कसा, म्हणजे हा म्हणजे याला कधीच मी असं नाही पाहिलं ना की थोडासा सॅडच आहे, डलच आहे.
एवढं काय?
तर ते मला वाटतं की हे ते पात्र आहे आणि ज्यामुळे मला पण एक करताना एक गंमत वाटते की अरे हे किती छान आहे ना की जरी आपण एखादी गोष्ट म्हणजे वाईट घडली असताना पण त्याला एक वेगळ्या पद्धतीनं रिस्पॉन्ड करतो. अर्थात खूप अवघड आहे माणूस म्हणून करताना, पण ते पात्र म्हणून करताना माणूस म्हणून याची जाणीव होते मला की येस ऍक्च्युली हे असं पण डील होऊ शकतं. त्यामुळे अर्थातच ही रोल करताना गंमत येते. आणि मी
नाही, आणि ती माणसं अशी असतात की ती सगळ्यांना ती एनर्जी देत राहतात त्यांच्याकडची, म्हणजे आसपासच्या अशा ग्लूमी वातावरणाला ती प्रसन्न करत राहतात त्यांच्या असण्यानी. तर ते फार छान. मगाशी तू जे विचारलंस की सौमित्राच्या येण्याने काय फरक पडलाय, तर तो हा फरक पडला की प्रत्येकाच्याच आयुष्यातनं काही ना काहीतरी, काही ना काहीतरी जे मिसिंग आहे ती त्या रिकाम्या जागा परत भरायला लागल्या.
पण सौमित्र आणि आशयमध्ये तुला काही सिमिलॅरिटीज वाटते सारखे?
असं एकतर मुळात त्यांचा आनंदी असणं हा एक बेसिक स्वभाव गुण आहे, दोघांचाही आहे. म्हणजे तो सौमित्राचा तर लिखित आहे, पण आशयचा I think तो त्याच्या असण्याचा भाग आहे. He is very charming, तो प्रसन्न असतो जनरली, उगाचच वाईट चेहरा करून दुर्मुखलेला तो कधीच दिसत नाही. किंवा मग जरी त्याच्या मनात काही चालू असेल तरी दुर्मुखलेला चेहरा.
त्याने केला पण तू आता तुझे म्हटलं तो चेहरा केला.
नाही नाही केलं काय
तर मला मी बघतच नाहीये, ती सांगते मला तिथनं त्याने केलं, मी इथे समोर बघून अशी राहून कौतुक करते आता. मग तू असंही म्हणू शकत नाही की फक्त तोंडावर कौतुक करते.
पण मी कधीच नाही करते असं, मला
तेच म्हणते,
येस येस, कौतुकच.
छानच वाटतंय पण अप्रतिम म्हणजे हा पुढे कंटिन्यू कौतुकच करतेस तर.
तेच म्हणते. सो या सो सो त्याच्या एनर्जीचा डेफिनेटली म्हणजे ती कॉन्टेजियस एनर्जी आहे. आणि मी थोडी आळशी आहे. आत्ता पण मगासपासून माझं तेच चाललंय, मला खूप झोप येते आज दिवसभर, तर तो सतत मला त्या आळसातनं बाहेर काढायचा प्रयत्न करतोय, वेगळं वेगळं काय काय विषय काढतोय. एका सिनेमाची स्टोरी मध्ये सांगून झाली.
बरं, आणखी काही प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला एकमेकांबद्दल आणखीन सांगता येईल. दोघांपैकी ह्युमर कुणाचं चांगला आहे तो सतत जाणवत असतो, कारण स्पृहाच्या ह्युमर बद्दल पण आम्ही बऱ्याचदा ऐकत असतो.
मी घेतलं ते दोघांकडे.
बोल बोल आता खरं बोल.
नाही नाही, आशयचा चांगला आहे डेफिनेटली चांगला.
चांगला आहे? तुला काय वाटतं, तुझाच चांगला आहे?
स्पृहाचा पण चांगला. मला एक खूप चांगलं वाटतं की माझा ह्युमर कळणारी ती व्यक्ती आहे. <laughs> करेक्ट, नाही त्या ह्युमरला काही अर्थ नाहीये ना, त्यामुळे मला वाटतं ती तितकीच जबाबदार आहे ह्या ह्युमरच्या बॉन्डिंगसाठी आमच्या दोघांमध्ये.
कमाल. कोणाची मैत्री जपण्याची तयारी असते, म्हणजे एफर्ट्स म्हणतो ना आपण मैत्रीमध्ये, ते खूप कोण उत्तम पद्धतीने?
दोघांची वाटते मला आतापर्यंत तरी बऱ्यापैकी चांगलं आमच्या दोघांची मैत्री झाली आणि ती
दोघंही, हा म्हणजे हा एफर्ट वाईज I think दोघंही.
I think एफर्ट्सच नाही घ्यावं लागले आम्हाला.
Actually that's a better way to put it की काहीच.
या असं आम्ही ठरवलं नाही की चला आता आज मैत्री करू, पण जेन्युनली झालं. पण ते परवा मला म्हणाली असतं असं की ऍक्च्युअली तू जर ह्या दोन गोष्टी आपल्या मॅच झाल्या ना, काल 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 म्हणाले, कालच म्हणाले की तू आपली मैत्री म्हणजे अशी भारी लेवलची झाली जर या दोन गोष्टी असतील तर.
<laughs> कालच ऍक्च्युली.
त्या अर्थानं सांगू शकणार नाही, पण त्या मॅच झाल्या.
हो. <laughs>
नेक्स्ट is acting process मध्ये काय भावतं, म्हणजे तो एक क्राफ्ट असतो किंवा काम करण्याची पद्धत असते, तर दोघांना एकमेकांबद्दलची काय भावते?
मला वाटतं स्पॉन्टेनिटी आणि बेसिक अंडरस्टँडिंग चांगलं आहे ना एक, आणि ते टेम्परामेंट मॅच झाले, त्यामुळे बेसिक पासून सुरुवात नाही करावं लागत की अरे आता कुठे एवढी तयारी नाही. आणि मुळात त्याची तो खरंच खूप स्पॉन्टेनियस आहे आणि पाठांतर उत्तम आहे त्याचं. तर मला फार मजा येते बघायला की पटकन पाठ होतं, कॉन्टेक्स्ट पटकन कळतो, बिटवीन the lines पटकन कळतात, आणि हे सगळं फार त्याचा आव न आणता तो करतो. म्हणजे आता मी काहीतरी एक विशेष अभ्यास करतो असं म्हणून तो त्या सीनला आलेला मी कधीच पाहिलेलं नाही, but he just there in the moment.
मला तिचं भाषेवरचं जे प्रभुत्व आहे स्पृहाचं, त्याच्यामुळे बऱ्याचदा कधी कधी काय होतं की लेखनात अशा काही गोष्टी येतात की जिथे मला कधी कधी अवघड जातं. अवघड म्हणण्यापेक्षा पटकन समजत नाही की नक्की काय म्हणायचं किंवा काय. तेव्हा she is always there to help me because तिचं अप्रतिम मराठी भाषेवरचं प्रभुत्व आहे. त्यामुळे मला वाटतं की ती हेल्प खूप चांगली होते. अर्थात स्पृहाचं पण पाठांतर ती तिची डिलिव्हरी इतकी सुंदर आहे की मला हेवा वाटतो की यार, मी चांगल्या अर्थी हेवा की यार इतकं छान डिलिव्हरी ती करते. शब्दांचं वजन हे म्हणजे डेलिबरेट न वाटू देता ती करते. खूप छोटीशी गोष्ट आहे करते, कारण डायलॉग आता डायलॉगच, याचा डायलॉगच करते किंवा असा सहज आणि इतके ऍप्ट वजन असतात शब्दांवर आणि मी मेस्मराईज होतो.
सहजता.
मला वाटतं की यार, ती म्हणाले की मी सहज बोलतो, पण खरं तर मी ते अचीव्ह करायचा प्रयत्न करतो हे तू बोलत असतेस सीन करताना.
वा.
सो या.
आता एवढं कौतुक झाल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा सीन साठी रवाना करते आणि खूप बोललो आपण.
अजूनही काही प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेलं नसेल तर सांगतो की sukh kalale ही आमची मालिका colors marathi वर आता नवीन वेळेत येते, म्हणजे संध्याकाळी 6:30 वाजता आणि दररोज म्हणजे सोमवार ते रविवार, म्हणजे 7ही दिवस आठवड्याचे, अर्थात महिनाभर आता तुम्हाला ते पाहायला मिळणार आहे.
आणि दररोज.
तर प्लीज पहा. आणि तुमचं मला माहिती आहे थोडंसं टायमिंग चेंज झाल्यामुळे जरा प्रेक्षक नाराज आहेत थोडे, किंवा त्यांना पाहता येत नाही काही लोकांना, किंवा काही लोकांना कळलंच नाही की अरे टायमिंग चेंज झालंय किंवा असं आहे, तर त्यांच्यापर्यंत हा निरोप आहे.
बदललाय.
सो प्लीज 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 तुम्ही मालिका पहा आणि तुमचं प्रेम आमच्यावरचं असंच राहू द्या.
Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.